तुळजापूर या ठिकाणी महाशिवरात्र निमित्त तुळजापुरातील जिजामाता नगर येथे फळ व फराळाचे वाटप करण्यात आले होते. महंत तुकडोजी बुवा, महंत वाकोजी बुवा यांच्या हस्ते या फराळाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक विनोद गंगणे हे होते. या प्रसंगी सचिन रोचकरी, आनंद दादा कुंदळे, शांताराम पेंदे, विशाल छत्रे, लखन पेंदे सह आदी मान्यवर उपस्थित होते.
आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्वांना प्रथम मी शुभेच्छा देतो आणि युवा नेते विनोद पिटूभैया गंगणे यांच्या माध्यमातून आज जिजामाता नगर आणि परिसरातील नागरिकांसाठी उपवासाला लागणारं साहित्य आणि फळं वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केला आहे. सर्व माता भगिनी या ठिकाणी सर्व साहित्य, त्याच्यामध्ये रताळे आहे, त्याच्यामध्ये खरबूज आहे, त्याच्यामध्ये कलिंगड आहे, साबुदाणा आहे, भगर आहे, अशा विविध वस्तू त्या ठिकाणी आज एक एक कुटुंबाला वाटप या ठिकाणी होत आहे. नेहमीच कुटुंबाच्या माध्यमातून असे सामाजिक उपक्रम हे राबवले जातात. मग ते रमजानचा, ईदचा रमजान महिना असेल, मग दिवाळी वाटप त्या ठिकाणी असेल, अशा अनेक हजारो कुटुंबांना या अगोदरच्या काळातील कुटुंबांनी ह्या सर्वांचं मग उपवास असेल, मग दिवाळी असेल किंवा कुठलाही सण असेल, त्या त्या वेळेस सर्वांचे सण हे गोड व्हावे आणि सर्वांच्या घरी सुद्धा हा आनंदोत्सव साजरा व्हावा म्हणून पिटूभायाचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. आम्ही आज सर्व माता भगिनींना या ठिकाणी विनंती केली की पिटूभायांच्या हातून हे सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्य आणि सर्वांच्या त्या ठिकाणी सेवा ह्या नेहमी ते करू कराव्या यासाठी शक्ती आई जगदंबा आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही महादेवाच्या चरणी, शंभू महादेवाच्या चरणी विनंती करतो की पिटूभायांना ही ऊर्जा आणि ही शक्ती ही कायम त्यांना मिळत राहावं. आज या ठिकाणी सर्व आम्ही प्रमुख या ठिकाणी उपस्थित होतो. माजी नगराध्यक्ष सचिनभाई रोचकरी असतील, लखनभैया पेंदे असतील, विशालभैया छत्री असतील, आमचे नगराध्यक्ष, आमचे शहराध्यक्ष शांताराम पेंदे असतील, आमचे इंगळे आप्पा असतील, या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या परिश्रमातून हा उपक्रम या ठिकाणी यशस्वी होतोय. मी सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.